विधानसभेच्या सुरुवातीलाच आम्ही बोललो की मरणारा गेला, त्याला मारणाऱ्याचं उदात्तीकरण झालं तर महाराष्ट्राचं वाटोळं होईल. मेलेल्याला जात आहे का? माणुसकीची हत्या झाली हो, तुकडे गेले त्याचे, त्याला जाळून मारला. या सगळ्या प्रकरणाची घृणा पूर्ण महाराष्ट्रात आहे, त्याच्यात कसले जाती आणता तुम्ही? मी दुसऱ्याही समाजाला सांगतो की तुम्ही एखाद्या खुन्याचं उदात्तीकरण कसलं करता? आणि म्हणून आम्ही जेव्हा म्हणजे आता आपण शॉर्टमध्ये आलो, त्याच्या मागे ज्युडिशियल इन्क्वायरी घेण्याचं कारण काय होतं? ते ह्याच्या आधी झालेले जेवढे प्रकार आहेत बीडमध्ये तेवढे सगळे उघडकीला आले पाहिजेत. त्याच्या क्रिमिनल लिंक्स आहेत, राखेचं राजकारण, तिथल्या सगळ्या धंद्यांचं राजकारण, तिथे आजपर्यंत झालेल्या सगळ्या हत्या, त्या हत्यातले आरोपी, त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आपण इतके स्वतःला कोंडून घेत आहोत जातीपातीमध्ये की ह्या चौकशीची वाट लागेल, वाट. एकीकडे कायदा हातात घेण्याची जर भाषा होणार असेल तर मग संविधानावरतीचा आपला विश्वास, आपलाच विश्वास नाही असं आपल्याला बोलावं लागेल. आमचं म्हणजे मला माहित नाही मी यांच्या वतीने बोलतोय, संविधानातली कुठलीही तरतूद बाजूला करून कायदा हातात घेण्याची भाषा योग्य नाही. आम्ही कॉन्स्टिट्युशनली संविधानात्मक पद्धतीने धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतोय आणि 302 मध्ये वाल्मिक कराडला आरोपी करावा ही स्पष्ट मागणी आमची पहिल्या दिवसापासून. आमची आजची मागणी नाहीये. आमच्याबरोबर धस आहेत, धस पण बोलतील. आमच्या सगळ्यांची ही मागणी आहे की 302 मध्ये वाल्मिक कराड आरोपी झाला पाहिजे, ह्याच्या आधी झालेल्या सगळ्या गुन्ह्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशीची झालेली हत्या ही तितकीच गंभीर आहे. ही क्रिमिनल मर्डर आहे, तो इन्स्टिट्यूशनल मर्डर आहे. इन्स्टिट्यूशनल मर्डर झाकू नका, ह्याच्या पुढे पोलिसी राज येईल. संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणात सर्वात जास्त चूक जर कोणाची असेल तर महाजन नावाच्या अधिकाऱ्याची होती, जी मी विधानसभेत बोलून दाखवलेली. तेव्हा महाजनची बाजू सरकारने घेतली, त्याच महाजनची काल बदली करावी लागली. महाजननी जर अशोक सोनवण्याची अॅट्रॉसिटी घेतली असती तर ते प्रकार झालाच नसता. हाच महाजन बापू आंधळे मर्डर केसमध्ये चौकशी अधिकारी होता, त्यांनी वाल्मिक कराडचं नाव देखील लिहिलेलं नाही, वाल्मिक अण्णा लिहून ठेवलंय. तोच महाजन केजला अधिकारी म्हणून गेला, त्या केसमध्ये अशोक सोनवणे तक्रार करायला गेला, त्याची तक्रार सुद्धा घेतली नाही. म्हणजे याचा मूळ कुठे जातो तर त्या महाजन साहेबांच्या हातात जातो.
आजकाल त्या महाजनची बदली केली. असं उशिरा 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 सरकारला शहाणपण सुचतंय. अजून ज्युडिशियल मध्ये जज कोण आहे? अधिवेशनाला संपूर्णच महिला व्हायला आला, अजून जजचं नाव येत नाहीये बाहेर. परभणीच्या जजचं बाहेर नाव येत नाही अजून, त्या मस्साजोग प्रकरणाच्या जजचं नाव बाहेर नाही. म्हणजे चौकशीचं नेमकं तुम्हाला करायचं काय हेच या सरकारकडनं स्पष्टीकरण होत नाहीये. आमचं स्पष्ट मत आहे, सरकार धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करतंय. परभणीमध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतंय. This is not a police state, this is a democratic state आणि इथे संविधान आणि लोकशाहीचा सन्मान राखला गेला पाहिजे.
सर्वजण सर्वपक्षीय शिष्टमंडळ राज्यपाल महोदयांना भेटण्यासाठी आलो आहोत. काही जण येत आहेत. आमची 10:30ची वेळ आहे. राज्यपालांना आम्ही एकच मागणी करणार आहे की आमचे संतोषजी देशमुख यांचे जी मारेकरी आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे आणि यांना फाशी होताना जे मास्टरमाइंड जो कोण आहे ह्याच्यात ॲड झाला पाहिजे. जे जे यांनी यांना पळून जाण्याला सहकार्य केले ते सुद्धा सह आरोपी झाले पाहिजेत. तसंच सूर्यवंशी जे आहेत त्यांच्यासुद्धा पुन्हा चौकशी झाली पाहिजे. मर्डर जो झाला, ज्यांची जी मौत झाली त्याची, या सर्व बाबीवर चर्चा करण्यासाठी आम्ही आदरणीय राज्यपाल महोदयांची वेळ घेतलेली, तेच भेटतो.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी या निमित्तानं होणार का?
नाही, जे जे संबंध यांचा ज्यांचा या प्रकरणाशी आहे त्यांच्या सर्वावर कारवाई झाली पाहिजे, आमची मागणी आहे.
सर, पण एकूण चौकशी होईपर्यंत नैतिकता बाळगून जो आहे तो धनंजय मुंडे आणि पूर्ण मुंडे भाऊ बहीण यांनी राजीनामा द्यायला पाहिजे असं.
राजीनामा द्या.
नाही, तुम्हाला जे वाटतं ते मलाही वाटतंय ना, पण आता कोणात किती नैतिकता आहे ते मी कसं सांगूया, कारण महाराष्ट्राचा इतिहास असा आहे की नैतिकतेनं बरंच सर्वांनी केलं तर ते तुम्हाला जे वाटतंय ते मलाही वाटतंय.
त्या संदर्भात देखील तुम्ही राज्यपालांशी बोलणार? त्या संदर्भात तुम्ही राज्यपालांशी बोलणार?
आज आमची सर्वात मेन मागणी जी आहे ती संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. उर्वरित एक आरोपी जे प्रथमदर्शी जे गुन्हा झाला त्याच्यातला एकच आरोपी दिसतोय, पण आणखी बरेच आरोपी होणार आहेत. या सर्वांना आरोपी करा. सामूहिकरित्या जी टोळी युद्ध आमच्या बीड जिल्ह्यात चालू आहे ते थांबवण्यासाठी या सर्व मारेकऱ्यांना गँगवार करा. जसे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मोकोका आम्ही लावू, ते पण लावण्यासाठीचे प्रयत्न झाले पाहिजेत. लवकरात लवकर त्याची सगळी चौकशी होऊन तो लागला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये असं टोळी युद्ध आमच्या जिल्ह्यात नाही झालं पाहिजे आणि जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पुनश्च एकदा प्रस्थापित झाली पाहिजे, याच्यासाठी आमची आजची मागणी आहे.
कुणाकुणावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? कोण कोण आरोपी केलं पाहिजे?
ज्यांनी ज्यांनी या प्रकरणामध्ये, अरे मी आता 50 लोक आहेत की ज्या आरोपींना पळून जायला मदत केलेली आहे, जे जे लोक पळून गेले, ज्यांनी जे असं ते त्या सर्वांवर, कुणाची गाडी होती, कुणाच्या इथं राहिले, कुणाला कॉल डिटेल, त्यांचे पोलीसच्या लोकांसुद्धा मी ओपनली बोललोय की 2-4 PI सुद्धा आहेत, त्यांचे सुद्धा CDR काढा, नावानीची बोललोय.
नावं त्यांची काय आहेत?
तर या सर्व लोकांचे CDR काढा. मग हे सर्व सर्वस्व आरोप व्हायलाच पाहिजेत आणि झालेच पाहिजे. जे खंडणीत आरोपी आहे तो खंडणीतला आरोपी सुद्धा त्याच्यात मर्डरच्या ह्याच्यामध्ये सह आरोपी झालाच पाहिजे, तेच मास्टर माइंड आहे खरा.
बरोबर सर, SIT स्थापन केलेली आहे.
देशमुख कुटुंब याची देखील मागणी
SIT बद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय कारण
नाही, SIT जी स्थापन केलेली ती ज्या दिवशी 1 तारखेला SITची ऑर्डर आली त्याच दिवशी दुसऱ्या क्षणाला मी SITवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला. त्याचं कारण असं आहे की बीड जिल्ह्यामधील जवळपास 9 कर्मचारी आणि अधिकारी त्याच्यात घेतलेले आहेत. त्या सर्वांच्या पोस्टिंग कुणी केल्या, त्या खंडणीमधला जो आरोपी आहे त्याच्याच मर्जीनं याच्या सर्वांच्या पोस्टिंग झालेल्या आहेत. जिथं मलिदेचं पद आहे, LCB सारख्या पोस्टवर हे 2-3 10-10 वर्षे काम करतायत, 5-5 वर्षे हे काम करतायत अधिकारी. यांचे फोटो सुद्धा निकालाच्या दिवशी यांच्यासोबत आहेत आणि हे यांची चौकशी काय करणार, हा प्रश्नचिन्ह मी पहिल्या दिवशी पहिल्या क्षणाला SITची ऑर्डर माझ्याकडे आली की आम्ही जेवढे सर्वजण या आंदोलन या प्रक्रियेमध्ये मागणी करतोय, सर्वजण आम्ही पोटतिडकीने या मागणीला सर्व लावून धरू, सर्व पक्षाचे सर्वजण लोकप्रतिनिधी आहोत, त्या सर्वांना पाठवले आणि त्यांना सांगितले चुकीचं हे बदला.
बाप्पा, तुमच्यावर एका पोलीस अधिकाऱ्याने ज्या पद्धतीनं पोस्ट केली होती त्या पोलीस अधिकाऱ्याच्या बदल्यात त्या पोलीस अधिकाऱ्याबद्दल आता काय म्हणणं आहे, तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, माझी भूमिका पहिल्या दिवसापासून तो पोलीस अधिकारी जे आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांना मी कसले आहेत, किती त्यांची उंची आहे, किती हाईट आहे, रंग काळा गोरा काय कसे, मला ते काही बघायला पण मिळालेले नाहीत. पण त्या पोलीस अधिकाऱ्यांनी माझं पहिल्या दिवसापासून म्हणतोय की या पोलीस अधिकाऱ्यांनी ही जी आरोपी पळून गेलेत, खंडणीतला असो की या मर्डरमधला असो, यांना काही मदत केली का, त्यांच्यासोबत त्याचे काही संबंध होते का, हे तपासलं पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि या मागणीसाठी मी त्यांच्यावर बोललो तर त्याच्या आधारे त्यांनी काहीतरी पोस्ट केली, तर त्याच्यामध्ये माझं नाव नव्हतं, पण खासदार म्हणून होतं. पण कोणी जरी खासदार असला तर त्याच्यानंतर त्यांनी म्हणलं आता मग त्याची वाट बघतोय की मी हे कधी प्रेस घेतात. माझी विनम्र विनंती आहे त्यांना की लवकर प्रेस घ्या, मी त्यांची वाट बघतोय.
बाप्पा, सातपुडा बंगल्यावर
आप्पा, एकीकडे धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदावर सगळे आक्षेप घेत आहेत, पालकमंत्रीपद देऊ नये म्हटलं जाते. पंकजा मुंडे जर पालकमंत्री झालं तर तुम्ही स्वागत कराल का? की तुमचा आक्षेप असेल?
नाही, हे बघा, हा पालकमंत्री कुणाला द्यायचा हा विषय कुणाचा आहे, त्यांनी पक्षाचा, ज्यांचं सरकार आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर मी काय भाष्य करावं असं मला वाटत नाही.
पण जिल्हाबाहेरचा मंत्री पालकमंत्री झाला पाहिजे.
नाही, पण आपण
दबावी.
इतिहास आहे बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच वेळेस झाला आणि जिल्ह्याबाहेरचा आहे, त्याला काय होऊ शकतो, कायद्यानं त्याला परवानगी आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
अजित पवार झाले तर तुम्हाला मान्य असेल?
मला कुणी जरी झाला तरी तो आमचा अधिकारच नाही, कुणीही झाला तरी आम्हाला त्याच्यावर काय बोलायचा अधिकार नाही.
धनंजय मुंडेंच्या सरकारी निवासस्थानी 2.5 कोटीची खंडणी घेतली अशा पद्धत धनंजय मुंडेंच्या सरकारी निवासस्थानी 2.5 कोटींची खंडणी घेतली अशा पद्धतीचा एक गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. तुम्ही अशा पद्धती
नाही, आता ज्यांनी आरोप केला त्यांच्याकडे काहीतरी पुरावे असतील ना, त्याच्याशिवाय ते बोलणार नाहीत. ते खूप म्हणजे जवळपास 21 वर्षा आमदारकी घेतायत, आता पुढे 5 वर्ष म्हणजे 26 वर्ष आमदार राहिलेला व्यक्ती, मंत्री राहिलेले व्यक्ती आहे, त्याच्यामुळे त्यांना काय कुठं बोलायचं आणि कसं बोलायचं त्यांना नक्की माहीत आहे, त्याच्यामुळे ते उगीच काय बोलणार नाही, त्याचे काहीतरी तथ्य असेल, त्याच्यामुळे मी त्याच्यावर काय बोलू.
तुमच्याकडे काही प्रकरण आलेत का अशी?
मुंडे आज दिल्लीत गेलेले आहेत, कसं बघताय सगळीकडे तुम्ही?
नाही, आता कोण कुठं जातं याच्यावर मी काय बघणार. आता त्यांना काय आणायचं दिल्लीत जाऊन, एखादा विकासाचा निधी महाराष्ट्राला आणायचा आहे का आणखी त्यांना काय आणायचं ते तीच सांगू शकतील, मी कसं सांगणार.